महत्त्वाची बातमी समोर येते, कारण संजय राऊत आता राज ठाकरेंच्या भेटीला गेलेले आहेत. राज ठाकरेंचा आज सकाळपासून दौरे सुरू आहेत. युतीची चर्चा जोरदार वेग घेत असताना आज राज ठाकरेंनी आज सकाळपासून मुंबईमध्ये मनसेच्या कार्यालयांचं, शाखा कार्यालयांचं उद्घाटन सुरू केलेलं आहे आणि त्यासाठी आजपासून Raj Thackeray बाहेर पडलेत. मात्र संजय राऊत आता राज ठाकरेंच्या भेटीला गेलेले आहेत. संजय राऊत खरं तर गेला महिनाभर आजारी असल्यामुळे फारसे समोर येत नाहीत, फारसे बाहेर पडत नाहीत. मात्र या महिन्यातली, या आठवड्यातली संजय राऊतांची ही दुसरी भेट आहे. राज ठाकरेंच्या भेटीला संजय राऊत आताच दुसऱ्यांदा जाताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत गिरीश कांबळे जोडले गेलेत. गिरीश, अधिक माहिती.
Shiv Sena ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे 5 मिनिटांपूर्वी शिवतीर्थावर Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. तर खरं तर काही जागांवर पेच निर्माण झालेला आहे. यामध्ये विक्रोळी आहे, भांडूप आहे, याशिवाय शिवडी असेल, दादर माहीम आहे, वरळी आहे, या भागांमधील ज्या जागा आहेत त्यावरून सध्या पेच निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे युतीची जी घोषणा आहे त्याला विलंब होत आहे आणि त्यामुळे आता संजय राऊत पुन्हा एकदा Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. चर्चा केली जात आहे. नेमके जागा वाटपाबाबतचे काही उद्धव ठाकरे यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतरची ही भेट असल्याचं माहिती मिळते. कारण आता काही 25 ते 26 दिवस उरलेले आहेत निवडणुकीसाठी आणि तत्पूर्वी अद्यापही घोषणा झाली नाही. 23 तारीखपासून खरं तर उमेदवारांना फॉर्म भरण्याची सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे सोमवार किंवा मंगळवारपर्यंत तरी युतीची घोषणा करावी अशी भूमिकाही ठाकरे गटाची आहे. मात्र मनसेची भूमिका आहे की जोपर्यंत जागा वाटपाचा जो पेच आहे तो सुटत नाही तोपर्यंत घोषणा करू नये अशी भूमिका आहे. यामध्ये दादर माहीम जो ठाकरे गटाचे आमदार आहेत त्या ठिकाणच्या जागा आहेत. याशिवाय आपण बघितलं तर शिवडीच्या ठिकाणचे देखील जागांचा पेच आहे. याशिवाय विक्रोळी असेल, भांडूप असेल, इथला आपण हे जर मतदारसंघ पाहिले तर इथे मराठी मतदार अधिक आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत आणि त्यामुळे मनसेचे देखील ताकद त्या मतदारसंघांमध्ये अधिक आहे. त्यामुळे तिकडचे जे वॉर्ड्स आहेत ते त्या जागा आहेत त्या आम्हाला मिळायला हव्यात अशी भूमिकाही मनसेची आहे. त्यामुळे हा जो पेच आहे तो त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे हा पेच सोडवण्यासाठी संजय राऊत आलेले आहेत, चर्चा करण्यासाठी आलेले आहेत आणि आज जर काही झालं नाही तर मग उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray स्वतःहून चर्चा करतील. तत्पूर्वी हा एक शेवटचा प्रयत्न सध्या हा केला जात आहे की हा जो पेच निर्माण झालेला आहे तो सोडवावा आणि लवकरात लवकर युतीची घोषणा करावी, कारण युतीची घोषणा जेवढे लवकर होईल तेवढा वेळ आहे तो उमेदवारांना, सर्व कार्यकर्त्यांना मिळेल, प्रचारासाठी मिळेल. मात्र अजूनही घोषणा होत नाहीये, त्यामुळे जागा वाटप अद्याप क्लिअर होत नाही, त्यामुळे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचारासाठी देखील वेळ कमी मिळेल. त्यामुळे एकंदरीत आता जी हा सगळा जो पेच आलेला आहे तो पेच कुठेतरी सोडवावा आणि ज्या जागांवर अद्याप जे काही घोड अडलेला आहे, युतीची घोषणा ज्यामुळे विलंब होतोय ते लवकरात लवकर करावं यासाठी आता हे संजय राऊत आलेले आहेत. काल खरे तर अनिल परब आलेले होते. अनिल परब Raj Thackeray यांच्याशी चर्चा केली, त्यानंतर ते मातोश्रीवर गेले, त्यांनी तिकडे निरोप दिला. मात्र अशा स्थितीत अजूनही काही जागा आहेत त्या शिल्लक आहेत, त्यांवर चर्चा अजूनही सुरू आहे आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा संजय राऊत, काल अनिल परब झाल्यानंतर संजय राऊत देखील आता हे Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आलेले आहेत. Raj Thackeray खरं तर सकाळपासून मुंबई दौऱ्यावर आहेत, शाखांचं उद्घाटन करत आहेत, त्यांनी त्यांच्या प्रचाराचा एक प्रकारे नारळ फोडला आपण म्हणू शकतो. आणि अशा स्थितीत एकीकडे दोन्हीकडून जरी प्रचाराचे मेळावे घेतले जात आहेत, आदित्य ठाकरेंचे देखील मेळाव्यांचे आयोजन केलेलं आहे, मात्र काही जागांचा जो पेच निर्माण झालेला आहे तो पेच काही सुटत नाही आणि त्यामुळे जो विलंब झालाय तो विलंब कमी करावा, लवकरात लवकर घोषणा करावी ही.
नक्कीच खरे गिरीश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपला मुद्दा स्पष्ट झालेला आहे. तेव्हा आता खासदार संजय राऊत जागा वाटपाच्या पेच सोडवण्यासाठी राज ठाकरेंच्या भेटीला गेल्याचं स्पष्ट होत आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी खरं तर गेले काही दिवस जागा वाटपाचा पेच काही जागांवर होता. 4 ठिकाणी जागा वाटपाचा पेच युतीमध्ये सुटत नाहीये आणि तो पेच जोवर सुटत नाहीये तोवर युतीची घोषणा होत नाहीये आणि म्हणूनच लवकरात लवकर युतीची घोषणा व्हावी यासाठी ठाकरे गट आपल्याला आग्रही पाहायला मिळतोय आणि त्याचसाठी ठाकरे गटाकडनं कुणी ना कुणीतरी ज्येष्ठ पदाधिकारी राज ठाकरेंच्या भेटीला जात असतो. कालच अनिल परब गेले आणि त्यानंतर आता पुन्हा आज संजय राऊत त्यांच्या भेटीला जात आहेत. तेव्हा Raj Thackeray या भेटीदरम्यान काही निर्णय घेत आहेत का हे पाहणं महत्त्वाचं आहे.